हे दोन्ही लाल मिरची पावडर एकच आहे, मात्र डिशमधली मिरची पावडरचा फिक्कट रंग आहे तर परातीमधल्या मिरची पावडरचा गडद रंग आहे. कारण परातीमधल्या मिरची पावडरमध्ये एक ट्रिक वापरून अशा प्रकारे गडद रंगाची लाल मिरची पावडर बनवली आहे, तेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शिवाय मिरची पावडर बनवताना कोणत्या मिरच्या निवडाव्यात, मिरची पावडर वर्षभर टिकून राहण्याकरता काय करावं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या मिरच्या मिळतात. बेडगी, चपाटा, संकेश्वरी, काश्मीरी, लवंगी, रसगुल्ला, गुंटूर आणि अशा खूप साऱ्या मिरच्या मार्केटमध्ये आपल्याला मिळतात. मग मिरची पावडर बनवताना कुठल्या मिरच्या घ्याव्या असा प्रश्न बऱ्याचदा आपल्याला पडतो. हे सगळं आपल्यावर अवलंबून आहे की आपल्याला कसं तिखट हवं आहे. तुम्ही जर रोजच्या स्वयंपाकामध्ये झणझणीत भाज्या खात असाल तर तुम्हाला लवंगी मिरचीचा जास्त वापर करावा लागेल आणि जर भाजीला रंग येण्याकरता चवीला स्वादिष्ट अशी मिरची पावडर हवी असेल तर मिक्स मिरच्यांचा वापर करावा लागेल. इथे मी मार्केटमधून तीन प्रकारच्या मिरच्या आणल्या, चपाटा मिरची, लवंगी मिरची आणि बेडगी मिरची. आणि ह्या तिन्ही मिरची कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस छान अशा वाळवून घेतल्या, कारण मिरचीमध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे मिरची अशी कुरकुरीत होत नाही. दोन दिवसाच्या उन्हानंतर मिरच्या छान अशा कुरकुरीत झाल्या आहेत. हे बघा, अगदी अशा प्रकारे कुरकुरीतपणे त्या तुटायला हव्या. आता ही चपाटा मिरची आहे, ही थोडी चपट्या आकाराची असते, जळगाव साईडलाही जास्त प्रमाणात मिळते. शिवाय ही फारशी तिखट देखील नसते व रंगाला छान आहे, त्यामुळे इथे मी चपाटा मिरची एक किलो घेतलेली आहे. आणि ही लवंगी मिरची आहे, हिचा रंग लालसर असतो, अगदीच डार्क नसतो. ही पातळ सालीची असते, चवेला खूप तिखट असते, त्यामुळे ही लवंगी मिरची मी अर्धा पाव घेतली आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही अर्धा पाव मिरचीऐवजी पाव किलो किंवा अर्धा किलो मिरची घेऊ शकता, मग ते तिखट थोडं झणझणीत होईल, त्यामुळे विचार करून मिरचीचा वापर करावा. आणि आता ही तिसरी मिरची म्हणजेच की बेडगी मिरची, हिचा मी इथे वापर केलेला आहे. ही रंगाला आणि चवेला अगदी छान असते. ही दिसायला थोडीशी काश्मीरी मिरची सारखी दिसते, त्यामुळे मिरची जेव्हा दुकानात बघतो तेव्हा बऱ्याचदा गोंधळ होतो. पण ही बेडगी मिरची थोडी बारीक असते व काश्मीरी ही अगदी मरून रंगाची म्हणजेच की थोडीशी डार्क व थोडी पसरट असते, तर गोंधळ न होऊ देता अशा प्रकारे मिरची ओळखावी. इथे मी बेडगी मिरची पाव किलो घेतली आहे, म्हणजेच की दोनशे पन्नास ग्रॅम मिरची मी इथे घेतली आहे. आता सर्व मिरच्या एकत्र करून तुम्ही बाहेर घरघंटीवरून दळून आणू शकता, पण जर तुम्हाला घरीच दळायचं असेल, लाल मिरची पावडर घरीच बनवायची असेल तर मिक्सर पॉटवरती मिरची पावडर घरी कशी बनवायची इथे मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. मिरची पावडर बनवण्यापूर्वी काही काळजी घ्यायची असते, ती म्हणजे की चेहऱ्याला स्कार्फ बांधून घ्यायचा, कारण बऱ्याचदा मिरचीचा ठसका होतो, तर आपल्या नाकाडोळ्यामध्ये तो मिरची पावडरची बुकटी नको जायला, सोबतच आपल्या हाताची आग नको व्हायला, त्याकरता हातामध्ये हँडग्लोव्ज घालायचे. इथे मी माझ्या हातामध्ये हँडग्लोव्ज घातले नाहीये, पण चेहऱ्याला स्कार्फ बांधलेला आहे.
आणि जेव्हाही आपण मिक्सरमध्ये मिरची पावडर बारीक करतो तर बारीक करून झाल्यावर लगेच झाकण न काढता एक मिनिट तसंच थांबू द्यावं, म्हणजे त्यामध्ये जे उडालेली पावडर असते ती थोडीशी जाग्यावर येते आणि त्यानंतर झाकण काढायचं. मिरची पावडर अगदी एकजीव अशी बारीक करून घ्यायची. तुम्हाला जर वाटलं की मिरची पावडर जाड आहे तर परत तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने सर्व मिरच्या इथे मी बारीक करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट स्टेप काय आहे ती सांगणार आहे. आता सगळ्या मिरच्या इथे मी बारीक करून घेतल्या आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर ही मिरची पावडर इतकी डार्क दिसत नाही आहे. त्याकरता आपण इथे एक ट्रिक करणार आहोत ज्यामुळे ही मिरची पावडर अगदी डार्क रंगाची होऊन जाईल. मिरची पावडरचा रंग अगदी डार्क करण्याकरता इथे मी एक वाटी तेल घेतलं आहे, जे की आपल्या रोजच्या जेवणामधलं खाण्याचं तेल आहे. तर मोजून घ्यायचं जर झालं तर एकशे सोळा ग्रॅम तेल आहे. हे तेल आपल्याला पूर्ण या मिरची पावडरवर टाकून द्यायचं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने मिरची पावडर व तेल एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडीशी मिरची पावडर मी एका डिशमध्ये काढून ठेवते, जेणेकरून जेव्हा आपलं लाल मिरची पावडर डार्क होईल तेव्हा दोन्ही मिरची पावडरमधला फरक आपल्याला ओळखता येईल. तर अशा प्रकारे इथे मी सर्व तेल आणि मिरची पावडर एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत मिक्सर पॉटमध्ये थोडं थोडं लाल मिरची पावडर टाकून हे एक वेळा आपल्याला फिरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व मिरची पावडर परत एक वेळा मिक्सर पॉटमध्ये फिरून घेत आहे. ही थोडीशी आपली डबलची मेहनत होईल, पण याला खूप जास्त असा वेळ लागत नाही, मात्र रिझल्ट असा येईल की तुम्ही नक्कीच ही मेहनत करायला तयार व्हाल. हे बघू शकता तुम्ही, अगदी डार्क अशी मिरची पावडर आपली इथे रेडी झालेली आहे. तेलामुळे मिरची पावडरमध्ये गोळे तयार होतात, तर ते गोळे नाहीसे करण्याकरता अशा प्रकारे एक चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीने आपल्याला ही सर्व मिरची पावडर चाळून घ्यायची आहे. तर मिरची पावडर चाळून घेतल्यामुळे तुम्ही दोन्ही मिरची पावडरमधला फरक बघू शकता. ही मिरची पावडर अगदी सुटसुटीत दिसते आणि एका मिरची पावडरमध्ये थोडेसे गोळे आहेत, त्यामुळे आपल्याला इथे ही मिरची पावडर चाळून घेणे गरजेचे आहे. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व मिरची पावडर चाळून घेते. शिवाय मिरची पावडर चाळून घेतल्यामुळे त्यामध्ये एक्स्ट्रा राहिलेल्या जाडबिया देखील व्यवस्थित अशा चाळल्या जातात आणि सॉफ्ट अशी मिरची पावडर आपली इथे रेडी होते. तर पूर्ण मिरची पावडर आपली इथे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी डार्क असा रंग आलेला आहे आणि स्वादाला तर अगदीच भन्नाट लागते. आता मी डिशमध्ये काढून ठेवलेली थोडीशी मिरची पावडर ती तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता दोन्ही मिरची पावडरमध्ये खूप सारा फरक आहे. पहिली डिशमधली मिरची पावडर ही थोडीशी फिक्कट रंगाची आहे, तर परातीमधली जी मिरची पावडर आहे ही अगदी डार्क रंगाची आहे.
तर थोड्याशा मेहनतीमुळे आपली मिरची पावडर ही खूप अशी डार्क रंगाची होऊ शकते. आता आपली मिरची पावडर टोटल किती भरते तर ते इथे चेक करून घेऊया. तर त्याकरता मी एक पातेलं वजन काट्यावरती ठेवलं आहे आणि त्याला त्याचं जे ओरिजिनल वेट आहे ते मी इथे मायनस केलं आणि त्यामध्ये आता ही सर्व लाल मिरची पावडर इथे मी ॲड करत आहे. तर इथे टोटल मिरचीचं जे वेट आहे ते एक हजार तीनशे सदोतीस ग्रॅम असं भरलेलं आहे. मी मिरची वाळत घातली त्यामुळे देखील आपल्या मिरचीचं वेट जे आहे थोडंसं कमी होतं. शिवाय थोडीशी मिरची मी तडक्याकरता काढून ठेवली होती. तर अशा प्रकारे तेल वगैरे ॲड करून टोटल एक हजार तीनशे सदोतीस ग्रॅम आपली मिरची पावडर इथे रेडी झालेली आहे. आता वर्षभर मिरची पावडर अगदी छान टिकून राहावी याकरता तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते. ज्या डब्यामध्ये आपल्याला मिरची पावडर काढून ठेवायची आहे त्या डब्याला स्वच्छ धुवून छान स्वच्छ सुकवून घ्यायचं. त्यामध्ये दोन तेजपान टाकायची आणि त्यावरती आपल्याला मिरची पावडर ॲड करायची आहे. परत थोडीशी आपल्याला तेजपान टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला याचं एअरटाईट असं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर अशा डब्यामध्ये जर आपण व्यवस्थित मिरची पावडर भरली अशा पद्धतीने तर ही आरामात टिकते, यामध्ये कुठल्याच प्रकारची कीड लागत नाही. उपवासासाठी मिरची पावडर ही आपल्याला वेगळ्या एका डब्यामध्ये काढायची आहे, त्यामध्ये मात्र तेजपान टाकायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या बरणींमध्ये मिरची पावडर काढली तर आपल्याला स्टेप बाय स्टेप मिरची पावडर यूज करता येते. तर अशा प्रकारे इथे मी तीन बरण्या मिरची पावडरने भरून घेतल्या आहे. शिवाय खूप सारी मिरची पावडर इथे माझ्या पातेल्यामध्ये अजूनही शिल्लक आहे, तर ती देखील मी एका मोठ्या बरणीमध्ये भरून घेईल. तर भरपूर अशी मिरची पावडर आपण इथे घरीच बनवू शकतो. तर कुठल्याच रंगाचा वापर न करता घरगुती पद्धतीने ही मिरची पावडर आपण इथे बनवली आहे. अर्धा चमचा मिरची पावडर जरी भाजीमध्ये घातली तरी भाजीला अगदी सुरेख रंग येईल, हे मात्र नक्कीच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.